राज्य साखर संघाचे अध्यक्ष कैलासवासी शिवाजीराव नागवडे यांचा जयंती उत्सव एकोणीस जानेवारीला होत आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री Ajit Pawar श्रीगोंद्यात येणार आहेत. नागवडे कुटुंब हे मूळचे काँग्रेसचे, मात्र काँग्रेसचे नेते सोडून त्यांनी आपल्या कौटुंबिक कार्यक्रमाला अजित पवारांना का बोलावले अशा चर्चा सध्या तालुक्यासह जिल्हाभर सुरू आहेत. विधानसभा निवडणुका या एकाच मुद्द्याभोवती या चर्चा फिरत असल्या तरी या निर्णयाला अनेक कंगोरे आहेत. तर या पाहूयात याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. Rajendra nagawade व अनुराधा नागवडे यांच्याकडे अनुक्रमे काँग्रेस व महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी आहे. एवढे मोठे पद असतानाही ते अजित पवारांना आमंत्रित कसे करू शकतात हा प्रश्न पडलाय. मात्र या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला अगोदर नागवडेंबाबतची सध्याची स्थिती बघावी लागेल. गेल्या चार पाच वर्षापासून नागवडे कारखान्यामागे अनेक चौकशा लागल्या आहेत. मळी प्रकरण, साखर विक्री प्रकरण, सहवीज निर्मिती प्रकरण, त्यापूर्वी स्वतः आमदार बबनराव पाचपुते यांनी केलेले भ्रष्टाचाराचे आरोप अशा अनेक प्रकरणामुळे नागवडे गलितगात्र झाले आहेत. याशिवाय बापूंच्या स्मारकातही लाखोंचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यातील अनेक प्रकरणे सध्या कोर्टात आहेत. याखेरीज मुख्यमंत्री साखर आयुक्तालय हरित लवादातही अनेक प्रकरणांची चौकशी सुरू असल्याचे समजते. नागवडे कुटुंबाला या सगळ्या आरोपांनी चहूबाजूने घेरले आहे. पाचपुते, शेलार यासारखे सगळेच विरोधक नागवडे कारखाना या मुद्द्यावर एकत्र आल्याने नागवडे कुटुंब कात्रीत सापडले आहे. कारखाना हातून गेला किंवा बंद पडला तर नागवडेंचे राजकारण संपण्याची भीती आहे. पर्यायाने तालुक्यातील वजन कमी होणार आहे. या सगळ्या चौकशातून थोडाफार दिलासा मिळवण्यासाठी नागवडेंनी कदाचित अजित पवारांचा हातात हात घेण्याचा निर्णय घेतला असावा. अजित पवारांचे साखर संघावरही वजन आहे. उद्या कारखाना सुरू ठेवण्यासाठी नागवडेंना अजित पवारांची मदत होऊ शकते. याशिवाय नागवडेंना बेनामी मालमत्तेची ईडी चौकशी मागे लागण्याची भीती असावी. या सर्व प्रकरणात नागवडेंना दिलासा मिळावा म्हणून नागवडे अजित पवारांकडे म्हणजेच सत्ताधारी गटात जात असावेत असे काहींचे म्हणणे आहे. नागवडे कुटुंबाला अजित पवारांच्या गोटात सामील करून घेण्यासाठी बाळासाहेब नाहटा मध्यस्थाच्या भूमिकेत आहेत. काँग्रेसमध्ये महत्त्वाचे पदे असतानाही नागवडे अजितदादा गटात म्हणजेच सत्तेत का सहभागी होत आहेत हे त्यांनाच माहीत. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीसाठी व अजितदादा गटाकडून तिकीट मिळवण्यासाठी ते जाणार असावेत अशीही एक शंका आहे. आता मुळात अजितदादा गट सत्तेत सहभागी आहे. ही जागा परंपरागत भाजपकडे आहे. अशा परिस्थितीत नागवडे अजितदादा गटात गेले तरी त्यांना संधी मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. महायुती होताना जिंकलेल्या जागा ज्याच्या त्याला हा मुद्दा तिन्ही पक्षांनी घेतला होता. त्यामुळे जागा वाटपात फडणवीस ही जागा सोडतील असे वाटत नाही.
गेल्या पंचवीस वर्षापासून या मतदारसंघात कट्टर भाजपचा गट कार्यरत आहे. त्यामुळे अकोल्याच्या जागेच्या बदल्यात श्रीगोंद्याची जागा अजितदादांकडे येईल अशी गणिते सध्या तरी पटत नाहीत. उलट भाजप स्वतः पाचपुते कुटुंबातील चेहरा शिवाजीराव कर्डिले किंवा विखेंना मध्यस्थी घालून साजन पाचपुतेंसारखे नवे चेहरे शोधून निवडणुकीची तयारी करेल. त्यामुळे आमदार होण्यासाठीच नागवडे हे अजितदादा गटात आले हा मुद्दा पटत नाही. महायुतीचे जागा वाटप फिसकटले व भाजप, शिंदे गट व अजितदादा गटाने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला तर मात्र अजितदादा गटाकडून नागवडेंना संधी मिळू शकते. उलट अजितदादा गटात जाऊन साखर कारखाना आरोपातून बाहेर काढणे किंवा थेट अजितदादा गटातून एखादे दुसरे मोठे पद पदरात पाडून घेणे असा प्लॅन नागवडे आखू शकतात. दुसरीकडे अजितदादांना शरद पवारांविरोधात तालुक्यात ताकद वाढवायची आहे. माजी आमदार राहुल जगताप यांना शह देण्यासाठी नागवडेसारखा मोठा साखर सम्राट आपल्याकडे ओढण्यासाठी अजितदादाही इच्छुक असू शकतात. भविष्यात या गोळाबेरजेचा अजितदादांना फायदाच होणार आहे. मात्र नागवडे खरंच अजितदादा गटात आले तर खासदार सुजय विखे व भाजपला श्रीगोंद्यात मोठा फायदा नक्की होणार आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका.